श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक स्वामींचा असा गुप्त मंत्र सांगणार आहे. हा मंत्र जर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जर म्हणताय ना तर बघा तुमचं कोणतंही अशक्य कार्य असू द्या, अशक्य काम असू द्या, ते काम अगदी सहज स्वामींच्या कृपेने ते पूर्ण होईल. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. तुम्ही स्वतः अनुभव घेतल्यानंतर दादाच्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्सला तुमचे अनुभव शेअर करा. आता खूप हौशी नवशी गवशी अशी लोक मला भेटत असतात, व्हॉट्सअपवर येत असतात किंवा कमेंट बॉक्समध्ये मिळत असतात. ही लोक सांगतात की दादा आम्ही खूप वर्ष झाले आम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आहे, आम्ही खूप स्वामींची सेवा करतो, अकरा माळी जप असेल, सारामृत असेल, अजून नामस्मरण असेल, या सेवा आम्ही आमच्या जीवनामध्ये करतो, पण आम्हाला स्वामींचा अनुभव येत नाहीये, आमची संकट काही दूर होत नाहीयेत, आमचे दुःख काही दूर होत नाहीये. तर दादा आता आम्ही थकलेलो आहे, तर आम्हाला आता तुम्हीच यातून बाहेर काढा. तुम्ही कोणता तरी असा मार्ग सांगा की जेणेकरून आमच्या जीवनामध्येही काहीतरी चमत्कार होईल आणि स्वामींची कृपा आमच्यावर होईल. अशा भरपूर कमेंट येतात. त्याचंच उत्तर म्हणून आजचा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ जो न स्किप करता शेवटपर्यंत पूर्णपणे पाहायला ना त्याच्यावर स्वामींची कृपा होणार म्हणजे होणार, कारण दिव्य असा मंत्र मी त्यांना देणार आहे. हा मंत्र जपता जपता अक्षरशः भूत प्रेत सुद्धा अक्षर अक्षरशः थर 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 कापायला लागतात. म्हणतात दत्त्या सोड, दत्त्या सोड, दत्त्या सोड. तुम्हाला सांगतो कितीही अशक्य कार्य असेल ते कार्य या मंत्राच्या साह्याने होत असतं. कार्यसिद्धीचाच मंत्र म्हटला तरी चालेल. खूप सुंदर असा व्हिडिओ आहे. तर आता अनेक जणांच्या जीवनामध्ये खूप अशी कामं रखडलेली आहेत, ती कामं मार्गाला लागत नाहीयेत. अशक्य गोष्टी शक्य कोण करतात? ते आपले स्वामी महाराज आहेत. आपण स्वामींची भक्ती करतोय, पूर्ण सेवा सेवा करतोय, पण त्याच्यामध्ये आपल्याकडून एक चुकतं. काय चुकतं? मी नेहमीच तुम्हाला सांगत असतो की मद्यपान असेल आणि मांसाहार असेल, म्हणजे दारू पिणं असेल किंवा मटण खाणं असेल, हे केल्यानंतर तुम्ही कोणत्याही देवी देवतांची असेल किंवा दत्त महाराजांची असेल, स्वामींची सेवा असेल, ती सेवा तुमची शून्य होत असते. मग तुम्ही या पृथ्वी तलावर कितीही होम केले, यज्ञ केले, पारायण केले, नामस्मरण केलं तर ते तुमचं वरती गेलं तरी ते शून्यच राहणार आहे, तुमची झोळी शून्यच राहणार आहे. म्हणून मी कळकळीने सांगत असतो की या दोन गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या पूर्णपणे बंद केलं पाहिजे.
सात्विक तुम्ही झालं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही सात्विक होणार नाहीये तोपर्यंत परमात्म्याची तुम्हाला प्राप्ती होणार नाहीये. आणि परमात्म्याची प्राप्ती करायची तर नामाचं अनुसंधान तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घेतलं पाहिजे. नामाची प्रचिती तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घेतली पाहिजे. आता नामाचं अनुसंधान कसं करायचंय, आता मी साध्या भाषेत सांगतो. तुमचा दादा एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच तास असं एका जाग्यावर नामस्मरण करत नाहीये. लावली अगरबत्ती, लावला दिवा, बसलाय देवापाशी, राम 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 रटत बसत नाहीये, किंवा दत्त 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 असं देवापाशी बसून म्हणत नाहीये. पण दादा कर्म करतो. आता तुम्हाला तर सगळ्यांना माहित आहे, दादा कंपनीमध्ये जातो, परत घरची कामं असतात, व्हिडिओ बनवायचे असतात, लोकांचे फोन असतात, त्यांचे प्रॉब्लेम असतात, त्यांना सोल्युशन द्यायचं असतं. हे सर्व करत करत असताना मी अंतरात्म्यामध्ये फक्त दत्त महाराजांना पकडून ठेवलेलं आहे. दत्त महाराजांचं स्मरण मी करत असतो, दत्त महाराजांची मानस पूजा मी करत असतो, दत्त महाराजांना मी फक्त बोलवत असतो, स्वामींना मी बोलवत असतो, म्हणत असतो, हे स्वामीराया माझ्यावर कृपा करा, हे स्वामीराया माझ्यावर कृपा करा, तुमचा भक्त संकटात आहे, तुमचा भक्त भक्त दुःखात आहे, हे भगवंता कृपा करा, हे प्रभू कृपा करा. फक्त स्वामींना एवढं म्हणत असतो. आणि मी माझ्या कामात जरी असलो किंवा मी कुठेही चाललेलो असलो तर मी दत्त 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 श्री गुरुदेव दत्त नामस्मरण करत असतो. आणि सहज अशक्य असणारे काम माझे दत्त नारायण शक्य करून टाकतात. म्हणून तर आपल्याकडे म्हणतात ना, अशक्य हे शक्य करतील स्वामी. म्हणून सांगतो की आजपर्यंत तुम्ही जी पण सेवा केली सगळं सोडून द्या. आणि दादा सांगतोय ते प्रामाणिकपणे ऐका. जर तुमचे काम बनत नसली तर एक चित्त व्हायला पाहिजे. तुम्हाला नामाला तुम्हाला पकडून ठेवावं लागेल. जोपर्यंत तुम्ही नामाला पकडणार नाहीये तोपर्यंत नाम तुम्हाला पकडणार नाहीये. ज्या वेळेस परमात्मा तुम्हाला भेटण्यासाठी येईल किंवा परमात्मा तुमच्या आजूबाजूला असेल त्यावेळेस तुम्हाला त्याचे संकेत जाणवून जाणवतील, तुम्हाला कळून येईल की परमात्मा आपल्यासाठी धावून आलेला आहे, आपल्या आजूबाजूला आहे. पण ती मंत्रशक्ती तेवढी आपली जागृत झाली पाहिजे. आपली अवस्था एखाद्या योग्यासारखी झाली पाहिजे. आपली अवस्था ब्रह्मतत्वाशी निगडीत झाली पाहिजे. ब्रह्म अवस्था आपली झाली पाहिजे, तरच आपण अध्यात्मामध्ये पुढे जाऊ शकतो. आता कोणता असा स्वामींचा मंत्र आहे, तो मंत्र जपण्याने आपले सर्व कार्य सिद्धीस जाणार आहे. तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेल, एक पण एक टक्का पण मनामध्ये पाल चुकचुक द्यायची नाहीये आपल्याला. पूर्णपणे स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे.
स्वामींना म्हणायचंय, हे स्वामी राया, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे. भगवंता, माझं प्रारब्ध खराब आहे, माझी वेळ खराब आहे का माझं आयुष्यच अख्खं खराब आहे हे मला काही माहित नाहीये. कुणी काही माझ्यावर केलेलं आहे, काही शक्त्या माझ्याकडे आलेल्या आहेत किंवा माझ्या जीवनामध्ये कोणतंही संकट अगदी दत्त म्हणून माझ्यापाशी उभं राहतंय आणि त्यातून मला बाहेर पडता येत नाहीये किंवा संकटांची शृंखला माझ्यावर येत राहते, शत्रू वाढत चाललेले आहेत, दुःख वाढतंय, संकट वाढतात, तर यातून मार्ग भेटत नाहीये. हे प्रभू, तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही बघा, ह्या भक्ताला, या दासाला, या मुलाला कसं बाहेर काढायचं हे तुमचं तुम्ही बघा. एवढी रोजची विनंती तुम्ही रोज स्वामींना केली पाहिजे, दत्त महाराजांना तुम्ही केली पाहिजे. मग बघा तुमच्या जीवनामध्ये काय काय चमत्कार होतील. अक्षरशः अशा अवस्था होईल की तुम्ही जिथेही जाताय समोर तुमच्या अक्षरशः स्वामींचं स्वरूप तुम्हाला आठवेल. तर आता रात्री झोपण्यापूर्वी कोणता मंत्र जपायचा आहे आणि किती वेळ जपायचा आहे तर तुम्हाला सांगतो, तुमचे सर्व कामं झाली, आता तुम्ही बेड रेस्ट घेणार आहे, पूर्णपणे स्लीपिंग मोड मध्ये आहे तुम्ही, तर तुम्ही तुमच्या बेडवर किंवा अंथरुणावर बसायचंय. बसल्यानंतर मांडी घालून बसा, दोन्ही डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध स्वामींचं स्वरूप आठवा, दत्त महाराजांचं स्वरूप आठवा. आठवल्यानंतर थोडस स्मित हास्य करा, महाराजांच्याकडे पहा आणि दत्त महाराजांचा प्रभावी गुप्त असा एक मंत्र म्हणा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा मंत्र तुम्हाला दहा मिनिटं फक्त जपायचा आहे. डेली डेली प्रोसेसवर तुम्ही ही सेवा करायची आणि तुम्ही येणाऱ्या दहा अकरा दिवसामध्येच तुम्ही रिझल्ट सांगताल की दादा या मंत्राने आमची बरेच कामं व्हायला लागलेली आहे, नकारात्मकता आमच्यापासून दूर गेलेली आहे, पॉझिटिव्ह थॉट आमच्याकडे यायला लागलेले आहेत, अक्षरशः डिप्रेशन टेन्शन मधून स्ट्रेस मधून आम्हाला आराम मिळत चाललेला आहे, काळजी होती ती आमच्यापासून दूर झालेली आहे. तर आता ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी अनेक लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणून टाका. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.